नमस्कार, सुप्रभात. शिवमावळे बुलंद सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सप्रेम जय शिवराय. आज दिनांक 27 मे 2024, 4 जून 2024ला अर्थात लोकसभेचा निकाल येणार आहे. अर्थात निकाल जो काही येणार आहे तो भारतीय लोकशाहीसाठी मान्य केला पाहिजे. 2024च्या जालना लोकसभेमधून मी निवडणूक लढणार होतो, ही माझी 100% भूमिका होती आणि मी त्या भूमिकेशी आजही प्रामाणिक आहे. पण मात्र केंद्रीय निवडणूक आयोगाशी आमचा संवाद झाल्यानंतर त्यांनी आमच्या पक्षाला रितसर मान्यता देणार होते, ती त्यांनी दिली नाही आणि मग मी अपक्ष निवडणूक लढणार कसं, असा प्रश्न.